Ton ton ton. Hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असून. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. हे गाईज, जस्ट उठलोय मी आणि आता फ्रेश ब्रेश झालोय. तर काल डायरेक्ट गेलतो आपण बड्डेला, तर बड्डे मस्त सेलिब्रेट बिलिब्रेट करून झाला आपला. कुठे होते? अरे मग मी कालपासून होतो, मला भेटत नाही. माझे डोळे बरोबर होते, मी मला सॉक्स नव्हता भेटत, एवढाच फरक आहे. तर माझ्या डोळ्यांचं काय त्याच्यात प्रश्न आला. तर चला गाईज, आता मी निघतो डायरेक्ट. आणि आता शुभम ब्रो मस्त झोपलाय सुखात. आज एकटाच बाहेर येऊन झोपलो, कसा झोपले काय माहीत. मम्मी, अरे नाही, आज उपवास आहे ना माझा सोमवार. बरं आठवण दिली ना, दादांनी काहीतरी खाल्ला असता. नाही रे, मला आठवण होती, मी आठवण होती मला, पण मी जाणून बुजून तुझ्या समोर मी असं करत होतो की मला आठवण नाही. माझं मस्त वरण भात नाही तर काहीतरी बनव खाय जेवायला, हा का? रात्री वरण भात बनव आणि पनीरची भाजी बनव. चांगली लागतं, चांगली लागतं, मला माहीत आहे, मला माहीत आहे चांगली लागतं, बनव तू.
मटर पनीर.
नाही, मटर पनीर नाही, ते वाटाण्याचं काहीच नको बनवू, वेगळा कुठला त्याचा पनीर बनव. वाटाणे दीदी, दीदीला माहीत. दीदी, पनीरची भाजी बनवा का संध्याकाळी? बघ ती बनवेल, तिला सांगले मी नाही, ती बनवेल. तर चला गाईज, आता जाऊया आपण शॉपमध्ये आणि डायरेक्ट घरी आल्यावर भेटूया आता. गाईज, जस्ट मी घरी पोहोचलो आणि आता म्हणते डायरेक्ट पिक्चर चालू आहे. आणि माझा ब्रो इथं कपडे बिपडे म्हणजे चप्पल बिप्पल धुवत लावले त्याने. ब्रो, ही पण धुवू ना, कुठे गेली? हो, मी हा, धु धु धु, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
आलं पाहिजे म्हणून धुतो.
कंटिन्यू कर चालू आता. मी आता आतमध्ये फॉलो फॉलो मम्मी मम्मी फटाफट जेवायला दे. गाईज, मस्त की जिरा राईस बनवले आणि वरण भाते आणि पनीरची भाजी आणि मी आणलेलं शोरमा. तर पुरी पण आहे, पुरी सोबत सांगायचं ना, श्रीखंड आणला असता ना येडी. हा.
गुरुवारी आहे मार्गशीर्ष.
मग पुऱ्या आज बनवलं ना?
परत बनवेल
अरे पुरणपोळ्या का पुऱ्या?
दोन्ही.
हा, मग चल, पनीरच्या भाजीशी खाता येईल. गोडात का तिखटात? पुचाक तिखट असं सांगा. मी काय बोललो, गोड का तिखटात? मग तू काय बोलली? पुचाक. पुचाक.
मग तू बोलला गोड आहेत का?
मग मी तिखट मग तू बोल ना तिखट नाही आहेत. मी तिखट आहात काय विचारलं ना, मग तू त्याचा विचारते मला.
आई.
ऐक नाही, बस बस ना, आता काय.
तुला जास्त लागतं.
तर गाईज, जेवायला आलो, मग असं पाणी बिणी घेऊन मी. गाईज, पहिले मी आता जेवतो आणि जेवल्यानंतर काय असेल ते आपण बघूया, आपला खाया पियाचा आणि बोलायचा. चला गाईज, म्हणजे मी पहिले घेतला डाल भात, पण माझा मत बदलला, मग मी डायरेक्ट घेतला चिकन. आता ग्रीन चिकन खातो मी, कारण की उपास आहे, त्यानं उपास करू द्या. आणि मी आणले आता काहीतरी रील्स बनवायला. आणि शुभम, दीदी, मी, पप्पा, मम्मी आणि सगळ्यात मोठी पार्टनर आमची आई, यांनी मला देऊन पार्टी दिली KFCची. मी KFC मागवली.
ओ भाई साहब.
तुला नाही देणार, एकटा खाणार एकटा. उपास आहे ना? उपास आहे ना?
का?
यो किल.
तीन दे. तर चला गाईज, पहिले मी आता जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर मस्तपैकी तुम्हाला काहीतरी दाखवतो मी काय काय आणले ते, आणि मग डायरेक्ट त्याच्यानंतर तुम्हाला मी भेटतो.
मी फक्त तुमचं तोंड बघत राहते.
चला गाईज, मी सांगणार होतो तुम्हाला का मस्तपैकी एक रिंग लाईट आणलेली रस्त्यान मस्त चोळी म्हणून शोडिंग, आणि आता त्याला आम्ही ओपन करू. आणि आणला मी फोटो काढायला, रील्स काढायला, कारण की दीदी आमची कधी पण मेकअप करत असते, मग ती कधी काय करेल त्याच्यासाठी मी रिंग लाईट आणले. आणि ही पण आमची, ही बघा, आईला हिने फसवली, गेली ती माचीस आणायला ना आई तर 5 रुपये आपलं काय आणले त्या.
शी, काय आणलं त्या?
आई तुझ्या 5 रुपये काय आणले तिने?
पेन आणले खायचा.
बघ, बोल आईला काहीतरी दोन शब्द बोल प्रेमान.
नको नको.
करू अनबॉक्स.
काय खायचा पेन?
काय बोलली? ऐकायलाच नाही आला.
खायचा पेन.
असं दुर्लक्ष करायला या अशी काय चुकून शब्द निघाला तर परत याशू बोलल मला, तर त्या ठिकाणी डिलीट केला. तर चला आता पहिले काढ तो स्टँड काढ, चल. ओ स्टँड निकाल दे भाई, दे स्टॉप कर, बघू दे. आला ओपन मी करायला पाहिजे तुका ब्रो, लोखंडाचा आहे.
लोखंडाचा.
येस
आणले ना आता कर मनापासून.
मग मी केरा करासाठी सांगले मी.
समजला करतात नाही.
तुम्ही करासाठी सगळं काही तिथं गाडी बिरी आणून ठेवले.
थांब रे, तुला समजत कशाला नाही?
थांबीम नाही. आता माझा या गेला त्याचा
कसला मोठा आहे त्या.
हा
इथल्या चालू होत, इथं जाऊन खपत.
असं समज ना, मी जसा घेतला घेतला आणि तुटला तर मग काम 25 ना अजून होतं का रे?
फोटोग्राफर बनतो काय?
हा फोटोसाठी नाही आम्ही तो
नाही बाबा.
गाई डायरेक्ट आमच्या ढगान जाईल. आपल्याला एवढा नको आहे, आपण एवढं ठेवू जरा नाही
ठेव ना, खालती ठेव ना.
फॅनला लागेल.
आपल्याला ब्रो, फक्त रील्स काढत होता, रील्स काढत होता.
खालती ठेव ना तो स्टँड. ठेव ना, शाबास शाबास, ताटून ठेव.
ताटण ठेव, ताटण. टाटा ठेव ना जमिनीला.
या.
तांदूळ किती?
ए तसं नको दाखवू पाहिजे, जेवायला बसले आम्ही आमचे. तर काय
फिटिंग करतो याला.
ए वाजू नको, वाजू नको, डमी नाही लगेच कुठं. तर चला गाई, इसका काम हो गया, इसको फेंक देते.
फेक देते.
मला दे ना.
गाई तुला पाहिजे
टन टन टन.
पेन्सिल ओव्हर.
काय? आता आणले रिंग लाईट, ही कशी फिट करायची तेच माहित नाही.
हे पण माझ्याच कामात आहे.
मागच्या नाही काहीतरी रिंग.
मला माहिती आहे.
नाही ती दुसरेच होती, ती डुप्लिकेट होती ना, त्याच्यामुळे नव्हती आणखी.
दुसऱ्याची डुप्लिकेट होती, तुझी ओरिजिनल आहे.
ए काय रे
ए, इकडे घे तू, इकडे घे.
कार्तिक, इकडे ये तू.
तुझ्यावर लक्ष देतो, लॉग लक्ष नाही.
गाईच, काय रे?
गोलगोल फिरव त्याला, नाही तर ते मी मार करून देता एक्सपिरियन्सवर.
अरे इस्क्रूच नाही खोलला गाईच, इस्क्रू खोलला तो होता.
स्क्रू स्क्रू screw screw स्क्रू.
तुझा दिमाग गुडघ्यान आले.
हा
दिमाग गुडघ्यान आहे तुझा.
गुडघ्यान नाही, आता गुडघ्यांच्या वरती आलं बघ. थांब तू, टॅलेंट माझा तुम्ही बघलाच नाही अजून.
म्हणजे गाऊन पैसा गुडघा नव्हता.
ए झाला फिट. कर लवकर, अटॅच कर.
गाईज, अशी झाली रेडी. आणि ज्या आपल्याला स्टँड बिन तर दिलेले आहेत, स्टँड, रिमोट, स्टँड आहे, तीन तरी स्टँड दिले आणि रिमोट पण आणलेले.
कर ना, कर ना, पाडशील खालती.
आणि फक्त मला आईने स्पॉन्सर केले आमच्या डोकरीपणे, म्हणजे केव्हा तरी पैसे दिले ना आमच्या डोकरीपणे, म्हणून आम्ही घेतली मी. आणि थोडंसं पैसे मम्मीजवळचं भीक मागलं.
बाबा.
अरे मध्ये अरे सॉरी सॉरी, काय नाही, नवीन वस्तू आहे. तर काहीच आणलेला दुकानाला मला बोलला, भाई माझ्याकडे पैसे खपले आहेत, तर सील तुझं तू भर.
सील नाही दिलं.
मी बोललो ठीक आहे बाबा, माझ्या प्रयत्नाने मी सील भरतो. माझा सील घ्यायसाठी मी आता दिजवळ भीक मागेन जरा वेळात, तर तेव्हा मी भेटेन तुम्हाला भीक मागताना दिजवळ बघू देखी.
भेटला भीक.
नवीनच आहे, काय ना नवीन आहे, नवीन गोष्ट कधी तुटत नाही.
नाही नाही. फुकट पाडला.
तर चला आता झालं आपण ओपन करून.
आता माहिती झाला की जानेवारी पासून 2100 चालू होती.
तर आता भेटूया आपण जरा वेळात. बाय बाय. जी आणली मी लाईट गेल्यासाठी यूज व्हायसाठी रिंग लाईट, तर खूप भारी आहे. आता आपण आपल्या लाईट लावूया, कारण की मी ट्राय केली आता आणि एकदम परफेक्ट, म्हणजे एकदम परफेक्ट बसली. रिंग पण खूप मोठी आणि क्वालिटी पण भारी आहे तिची जराशी. मग काय
तू रिंग लाईटचं प्रमोशन करतेस काय?
रिंग लाईटची प्रमोशन नाही, नंतर कंपनीचं नावच दाखवलं मी. तेव्हा काही या साईडचे माणूस दिसला तरी गोरा दिसेल आणि या साईडून दिसला तर खूपच गोरा दिसेल. जार शुभम बघ गाईज, काला माणूस गोरा आला. तर चला आज मस्त हिच्यावर 2-3 रील्स बनवतो मी आणि डायरेक्ट उद्या पोस्ट करतो. तर चला आता थोडा वेळा भेटतो, पहिले खातो, जेवलो तर सही, आता जस्ट मी पहिले मी खातो आणि मग भेटतो.
कमरा काला दिसला बघ लगे.
ते ग्लो ग्लो तुम्हाला ग्लो घालवला तुम्ही चंद्र घालवला. तर आता ही आली येलो लाईट, 3-4 शेड आहेत.
हा, लय कडक दिसतो. आता जा भारी दिसतो.
मग ती आता चला नंतर पहिले मी खातो आणि मग भेटतो.